बऱ्याच जणींचे मला मेसेजेस आले होते की काठपदर नको, काहीतरी युनिक पॅटर्न पाहिजे डिझायनरमध्ये. तर हा बघा, खूप सुंदर स्काय ब्ल्यू कलर आला आहे. व्हिडिओमध्ये याचा थोडासा डार्क कलर दिसतोय, थोडा लाईट कलर येतो ॲक्च्युअलमध्ये. आणि ब्लाऊज पीस जो आहे तो कॉन्ट्रास्टमध्ये भेटेल. खूप सुंदर पूर्ण साडीवरती जे फुलं आणि पान आहे त्याची डिझाईन भेटेल. आणि याचा जो काठ आहे त्या काठावरती पूर्ण मोत्यांचं वर्क असणार, म्हणजे मोती असणारं ते डिझाईन भेटणार आहे. आणि याच्यामध्ये भरपूर कलर्सच्या व्हरायटी आहेत. जर कलर वेगळा, मरून कलर खूप सुंदर आहे, अबोली कलर खूप सुंदर आहे. तर प्रत्येक साडीवरती तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज भेटेल. आणि लाईटवेट साडी आहे, म्हणजे पार्टीवेअरसाठी एकदम मस्त साडी भेटेल ही. जर पाहिजे असेल तर लगेच कमेंट करा. या साडीची जी प्राईज आहे ती नऊशे पन्नास असणार आहे. शिपिंग फ्री असेल, त्यामुळे शिपिंगचे एक्स्ट्रा चार्जेस लागणार नाही. लगेच कमेंट करा.